महाराष्ट्र केवळ राज्य नाही तर विविध भाषा आणि संस्कृतीचा मिलाप असलेली भूमी आहे. संतांची, वारकऱ्यांची भूमी, देव देश आणि धर्मासाठी जगणाऱ्या योद्ध्यांची भूमी, संयुक्त महाराष्ट्र चळवळीचा इतिहास लाभलेली ही पवित्र पावन भूमी. याच महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेचा आज वर्धापन दिवस. 1 मे 1960ला महाराष्ट्राची स्थापना झाली. भाषांच्या आणि संस्कृतीच्या विविधतेने नटलेल्या या महाराष्ट्राच्या स्थापनेमागे मोठा इतिहास आहे. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र होण्यासाठी राज्यात संयुक्त महाराष्ट्र चळवळ सुरू करण्यात आली होती. त्याच काळात म्हणजे 1960च्या दशकात जय महाराष्ट्र ही हाक शिवसेनेने प्रसिद्ध केली. तो काळ मराठी माणसाची अस्मिता पणाला लावणारा होता. मराठी माणूस मुंबईतून हद्दपार तर होणार नाही ना, अशी भीती निर्माण झाली होती. अशा वेळी वंदनीय balasaheb thackeray मराठी माणसाच्या मागे ठामपणे उभे राहिले. एकजुटीने राहा, जातीपातींचे वाद गाढून मराठी माणसाची भक्कम एकजूट उभाराल तरच तुम्ही टिकाल आणि महाराष्ट्रही टकेल. अशी त्यांनी केलेली गगनभेदी गर्जना अवघ्या महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशभरात दुमदुमली.
मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे.
बेळगाव कारवारसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे म्हणून 1969मध्ये शिवसेनेनं आंदोलन उभारलं आणि याच आंदोलनामुळे शिवसेनेची आणि पर्यायाने वंदनीय बाळासाहेबांच्या प्रचंड ताकदीची कल्पना देशाला आली होती. याच काळात वंदनीय बाळासाहेबांचे सच्चे शिवसैनिक एकनाथजी शिंदे साहेब तब्बल 40 दिवस तुरुंगात राहिले होते. वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंमुळे आज मुंबईतील मराठी माणूस अभिमानाने उभा आहे. आज बाळासाहेबांचे सच्चे शिवसैनिक राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब देखील त्याच जोमाने मराठी माणसासाठी आणि अस्मितेसाठी जीव ओतून काम करत आहेत. shivsena आणि मराठी माणूस हे नाते अतूट आहे आणि कायम राहील. तमाम महाराष्ट्रवासियांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.